नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. निवडणुका आल्या, एक्झिट पोलचा आता हंगाम सुरू झाला आहे. कोणत्या राज्यात काय होईल, देशात काय होईल, नरेंद्र मोदींचे काय होईल याचे आता अंदाज म्हणजे सर्वे घेऊन यायला लागलेत. असाच एक मोठा अंदाज काल न्यूज एटीन लोकमतनं दिला आणि त्यामध्ये जे काही आता समोर आलेलं आहे ते पाहून भले भले अवाक झालेले आहेत. ऐका तर ही पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे कुणाची लाट कुणाची वाट कुणाची विल्हेवाट. ऐका तर, एक्झिट पोलचा आणखी एक सर्वे समोर आला. एक्झिट पोलचा आणखी एक सर्वे समोर आला. थोडी खुशी थोडी गमचा भन्नाट शो टी व्हीवर झाला. दिसून आलं संपूर्ण देशात मोदींची भगवी लाट आहे. घमंडिया आघाडीचा पाचोळा पुरती विल्हेवाट आहे. शेवटी अंदाजच तो, काहींच्या मते साफ चूक आहे. युतीकडं आयतं कोलीत आघाडीला टुकटुक आहे. एन डी एचा चारशे पारचा नारा खरा ठरतो की काय? विरोधक बोंबाबोंब करून उपाशी मरतो की काय? विकास कामविरुद्ध विष पेरणी तत्वाचं युद्ध आहे. ऐका, विकास काम विरुद्ध विष पेरणी तत्वाचं युद्ध आहे. एकीकडं दस्तूर खुद्द आहे तर समोर निर्बुद्ध आहे. शेवटी सर्वेच ते सर्वांनी लाईटली घ्यायला हवेत. शेवटी सर्वेच ते सर्वांनी लाईटली घ्यायला हवेत. प्रसंगी अपयशाचे दोन घोट गुपचूप प्यायला हवेत. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छोट्याशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.